किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. 2000 जणांबरोबर एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी. 8 तासांहून दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव शिवाजी. अशाच या शिवाचा बछडा म्हणजे शंभूराजे यांच्या जीवनातील एक प्रसंग मी आज तुमच्या समोर सादर करीत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, 389 वर्ष झाली या महाराष्ट्राच्या मातीचा महासूर्य कोसळला, पण आजही प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये मात्र अधिराज्य करतोय. छत्रपती संभाजी महाराज अनंतात विलीन झाले, पण आजही शंभूराजे म्हटलं की जगदंबचा बोल मुखातून उमटल्याशिवाय राहत नाही. काय कारण होतं याचं? खऱ्या अर्थाने माझे शिवराय शंभूराजे देहाआड गेले, पण कर्माने मात्र जिवंत राहिले. मालोजी कोसळला आणि संभा जेरबंद झाला. पाहता पाहता संभाजी राजांना औरंगजेबाच्या सामने आणण्यात आलं आणि त्याच वेळी औरंगजेब आपल्या सिंहासनाकडे निघाला. ते चित्र वसीमनं पाहिलं आणि वसीम गरजला, "संभा, झुक जा आलमगीर औरंगजेब के सामने." तशी कवी कलशाची नजर फिरली आणि कवी कलश उत्तरते झाले, "अरे राज है वो, झुकेंगे नहीं झुकाएंगे. खामोश!" आणि वसीमची तलवार पुढं. तेवढ्यात मागून आवाज आला, "चुप, एकदम चुप, अभी बहुत पूछना बाकी है इसे." तसा औरंगजेब आपल्या सिंहासनावरून उठला आणि संभाजी राजांच्या समोर आला. रक्ताळलेला संभाजी न्याहाळला आणि उत्तरता झाला, "अरे 9 बरस का था, 9 बरस का था तब मिला था हमें आगरा में. तब पूछा था हमने इस संभा से, क्यों रे संभा, तुझे हमारा डर नहीं लगता? तब कहा था इस संभा ने, अरे हमें हमें किसी का डर नहीं लगता, बल्कि हमारी वजह से सबको डर लगता है. सच कहा था, सच कहा था. आज तक ठंडक न मिलने दी, लेकिन अब नहीं, अब नहीं, अब अल्लाह ताला के दरबार में है तू. सच बता, कहाँ रखी है लूट, कहाँ रखा है खजाना?" तसा छावा गरजला, "अरे हा हिंदुस्तान आमचा खजाना आहे. इथल्या मातीचा कण आणि कण आम्ही मानतो सोनं. तू गिळलास हिंदुस्तान, तू गिळलीस ती लूट, पण आम्ही होणार नाही भिकारी, मागणार नाही भीक. अरे तुझ्यासारख्याला हिंदुस्तान बोलावून भीक देतो, घेत नाही असा घेऊ मनगटाच्या बळावर." आणि औरंगजेब पाहत राहिला, या अल्लाह, ये मराठे क्या खिलाते हैं अपने बच्चों को? क्यों क्यों एक भी संभा पैदा नहीं हुआ हमारे जनाने में? तसा छावा गरजला, "अरे तुझ्या पोटी, तुझ्या पोटी संभा जन्माला येईल कसा रे? स्वतःच्या बापाला विष देणारा तू, स्वतःच्या भावाची खुले आम कत्तल करणारा तू, तुझ्या पोटी, तुझ्या पोटी, अरे हट, संभा जन्माला येईल तो फक्त आबासाहेब.
आणि मासाहेबांच्या कुशीतच आणि सह्याद्री गडकोटांच्या मुशीतच. तुझ्या पोटी नाही रे. आणि औरंगजेब पाहत राहिला. सच है अल्लाह, क्यों क्यों एक भी ऐसा बच्चा नहीं है हमारे जनाने में? तसा छा गरजला, अरे याद राख, महाराष्ट्राच्या मातीत उभा आहे, इथेच माती करू. आणि औरंगजेब पाहत राहिला. या अल्लाह, ये संभा कैद में है या खुद आलमगीर औरंगजेब कैद में है? आणि मात्र त्या खुदाचे आभार मानायला औरंगजेब गुडघ्यांवर आला. ते चित्र कवी कलशाने पाहिलं, ते चित्र राजांनी पाहिलं आणि राजांनी कवी कलशाकडे नजर फिरवली. कवीजी, अहो कवी आहात आपण, हा प्रसंग पाहता सुचते का एखादी कविता? तसे कवी कलश पाहत राहिले. अरे मृत्यूच्या गोटात आहात, औरंगजेबाच्या दरबारात आहात आणि राजा म्हणतोय सुचते का एखादी कविता? अरे ही काय कविता ऐकायची वेळ आहे का? पण राजांचं रक्ताळलेलं तेजमुख पाहून उसळला कविराज. हो राजे, का नाही? राजन तुम हो साजे, खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तकल तेज औरंगजेब. अहो राजे, काय तुमचं ते तेज, काय तुमचं ते सामर्थ्य. तुमचं तेज आणि सामर्थ्य पाहून स्वतः आलमगीर औरंगजेब सुद्धा गुडघ्यांवर आलाय. खामोश! आणि उसळला औरंगजेब. याद रख, आखिरी बार पूछ रहा हूँ, मेरे कौन कौन से सरदार शामिल थे तुझे? तसा औरंगजेब उसळला. अरे तख्तासाठी रक्तावर उलटणारी जात नाही रे आमची. आई भवानीचे पुत्र आम्ही. झुंजू इथे, लढू इथे आणि मरू इथे. याद राख, वाघाचे बछडे जगतात सुद्धा वाघासारखेच आणि मरतात सुद्धा वाघासारखेच. शेवटी औरंगजेबानं हे पाहिलं. औरंगजेबाला हे सहन होईना आणि औरंगजेबाने ललकार केला. आदेश निघाला, ले जाओ इस संभा को हमारे सामने से, निकाल दो इसकी आंखें, ये आंखें जलाती है हमें बहुत, काट डालो इसकी जबान, ये जबान बोलती बहुत है. पाहता पाहता सजेचा अंमल सुरू झाला. सजा दोन्ही यवन हातामध्ये लाल बुंद तप्त सळ्या घेऊन राजांच्या समोर आले. राजांच्या नजदीक नजदीक येऊ लागले. राजे मनोमन विचार करू लागले. अरे याच डोळ्यांनी केले होते इशारती आपल्या मावळ्यांना, याच डोळ्यांमध्ये स्वप्न साठवले होते स्वराज्य संवर्धनाचे, याच डोळ्यांनी दिला होता विश्वास आबासाहेबांना. डोळे जाणार आता, डोळे जाणार आता. डोळे घट्ट मिटले. डोळ्यांसमोर आले आऊसाहेब, डोळ्यांसमोर आले मासाहेब, डोळ्यांसमोर आले आबासाहेब. पाहता पाहता दोन्ही यवन राजांच्या समोर आले. राजांच्या नजदीक नजदीक येऊ लागले आणि दोन्ही सळ्या राजांच्या डोळ्यामध्ये घुसल्या. 2 मिनिटांचा काळ निघून गेला. राजांचे डोळे डोळ्यांच्या जागेवरच राहिले नव्हते. डोळ्यांमध्ये फक्त रक्ताचे ओघळ होते. सगळी सभा पाहत राहिली, पण तरीही माझा राजा मात्र हसत राहिला. मुखातून जगदंबाचा बोल करीत राहिला. पाहता पाहता दुसऱ्या सजेचा अंमल सुरू झाला. सजा होती जबान छाटायची. दोन हापशी हातामध्ये नंगी लखलखती तलवार घेऊन राजांच्या समोर आले. राजांकडे पाहायला डोळे नव्हते, पण जाणीव मात्र झाली होती. हबशी जवळ येत आहे, हबशी जवळ येत आहे. राजे विचार करू लागले. अरे ज्या जिभेने केलाय हर हर महादेवचा जप, जी जीभ म्हणत राहिली जगदंबेचे बोल, ज्या जिभेने दिला होता विश्वास आबासाहेबांना की खऱ्या अर्थानं स्वराज्याचा कळस चढविणार, जीभ जाणार आता, जीभ जाणार आता.
कोणीतरी डोक्यावर घणाचा घाव घातला, तोंड उघडला नाही. अंगावर तलवारींच्या बौछार होऊ लागल्या, तोंड उघडलं नाही. नाक दाबलं, तोंड उघडलं नाही. बराच वेळ निघून जात होता. जबडा उघडत नव्हता. अरे उघडेल कसा? वाघाचा जबडा वाघाच्या तोंडात घालून हात मोजितो दात ही अवकात सांगणाऱ्या माझ्या शिवाचा बछडा म्हणजे शंभूराजे. पण पाहता पाहता कुणी युक्ती काढली. नाक दाबलं, कान दाबलं, श्वासासाठी जीव गलबलला आणि या संधीचा घेतला फायदा. नेली सांची, ओढली जीभ आणि सब. राजांची जीभ रक्तांच्या चिरकंड्यांमध्ये खाली पडली. राजांकडे पाहावं तर भेदरून जावं अशी अवस्था झाली होती माझ्या राजाची. पण तरीही, पण तरीही माझा राजा हसत राहिला. तब्बल 11 दिवस, तब्बल 11 दिवस राजे यातनांचा जंजाळ सहन करीत राहिले. कोणीतरी यायचं, बोटाची नखं छाटायचं. कोणीतरी यायचं, बोटं छाटायचं. कोणीतरी यायचं, अंगाची साल काढायचं. कोणीतरी यायचं, सोललेल्या अंगावर मीठ चोळायचं. तब्बल 11 दिवस कवी कलश यातनांचा जंजाळ पाहत राहिले. 11व्या दिवशी कवी कलशाला हे सहन होईना आणि कवी कलशाने जागेवरच प्राण त्यागले. पण तरीही, पण तरीही माझा राजा लोककल्याणकारी स्वराज्यासाठी यातनांचा जंजाळ सहन करीत राहिला. पण झुकला नाही, वाकला नाही. शेवटी औरंगजेब सुद्धा म्हणत राहिला, "अरे छावा है छावा शेर का. हमने आंखें निकाल दी उसकी, पर आंखें झुकाई नहीं उसने हमारे सामने. हमने हाथ काट दिए उसके, पर हाथ फैलाई नहीं उसने हमारे सामने. हमने गर्दन काट दी उसकी, पर गर्दन झुकाई नहीं उसने हमारे सामने." सच में छावा है छावा शेर का. अरे कशासाठी, कुणासाठी राजांनी हा अत्याचार सहन केला? खऱ्या अर्थानं भगव्याच्या अस्मितेसाठी, खऱ्या अर्थानं भगव्याच्या अस्मितेसाठी. शेवटी एवढंच म्हणू इच्छिते, मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा भी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमुची, अरे भ्या कुणाला दावतो र? प्रीत तलवारीशी, नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज र खायाची, रयतेचा राजा तू, आम्ही हात रतयास, जिंकत नाही जोवर तवर झुंजत रायास. तुकडे तुकडे झाले तरी भी कणा कणान झुजतो र शिवराज, शिवराज, शिवराज राजा र, शिवराज, शिवराज, शिवराज राजा र. धन्यवाद.